श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या वास्तुशास्त्राच्या मार्गदर्शक तत्वांनुसार प्रत्येक गोष्टीला एक विशिष्ट असं ठिकाण दिलं जातं. त्याच पद्धतीने आपल्या घरामध्ये सगळ्यात महत्त्वाची जागा येते ती म्हणजे toilet bathroom. पूर्वीच्या काळामध्ये toilet bathroom जे आहे ते घराच्या बाहेर असायचे, त्याच्यामुळे त्यांच्यामुळे वास्तुदोष जे आहे ते क्रिएट होत नसायचे. परंतु हल्लीच्या काळामध्ये आपल्या घरामध्येच toilet bathroom असतात. आपण फ्लॅट सिस्टममध्ये अस राहत असाल तर त्याच्याशिवाय आपल्याला ऑप्शन नसतो आणि त्याच्यामुळे हे toilet bathroom जे आहे ते आपले आपल्या घरामध्येच असतात. तर इथे दिशांचा विचार करणं फार महत्त्वाचं ठरतं. तरीसुद्धा जर दिशा योग्य नसतील तर काही वाईट परिणाम आपल्या घरावरती होत असतात किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये क्रिएट होत असते. अशा वेळी आपण काही उपाय आपल्या bathroomमध्ये toiletमध्ये केले तर त्याचा खूप चांगला फायदा आपल्याला होतो. आणि योग्य दिशा जी आहे ती सर्वात पहिली मी तुम्हाला सांगते की आपल्या वास्तुशास्त्रानुसार bathroom आणि toiletची जागा ही घराच्या उत्तर किंवा मग वायव्य दिशेला असणं आवश्यक असतं. आणि त्याचबरोबर आपलं जे स्वयंपाकघर आहे त्याची भिंत आणि toilet bathroomची जी भिंत आहे ती कधी एक नसावी. परंतु हल्लीच्या काळामध्ये हे पॉसिबलच होत नाही. जवळजवळ नव्वद टक्के लोकांच्या घरामध्ये या दोन भिंती ज्या आहेत त्या एकच असतात आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. पण ते कशा पद्धतीने घालवायचे? त्याचबरोबर बऱ्याच जणांना हल्लीच्या काळामध्ये toiletमध्ये bathroom बा toilet bathroomमध्ये मोबाईल घेऊन जाण्याची सवय लागलेली आहे आणि हा मोबाईल घेऊन गेल्याने आपल्या शरीरावरती, आरोग्यावरती तर याचे परिणाम होतातच, परंतु आपले काही ग्रहसुद्धा खराब होतात आणि त्याने आपल्यावरती खूप वाईट परिणाम होत असतात. म्हणजे आपण हातानेच आपल्यावरती संकट ओढवून घेत आहोत हे आपल्या लक्षात यायला हवं. तर ही माहितीसुद्धा तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात आलेली असेल की घराच्या उत्तर किंवा मग वायव्य दिशेला आपलं toilet bathroom असायला हवं. जर ते नसेल तर तुम्ही काय करू शकता? toilet bathroom ही जी जागा आहे तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं थोडंसं मीठ जे आहे, मोठं मीठ ज्याला आपण जाड मीठ म्हणतो, तर असं मीठ काचेच्या बाऊलमध्ये किंवा काचेच्या ग्लासमध्ये तुम्ही ठेवू शकता. हे आठ ते पंधरा दिवसानंतर किंवा महिनाभरामध्ये तरी तुम्ही toiletमध्ये हे फ्लश करून द्यायचं आणि पुन्हा भरायचं. अशा पद्धतीने जर तुम्ही करू शकला तर नक्कीच तुमचं जे toilet bathroomमध्ये जी निगेटिव्ह एनर्जी क्रिएट होते तर तिचा त्रास आपल्याला होणार नाही. ते मीठ ते स्वतःवरती घेत असतं. हा एक महत्त्वाचा उपाय तुम्ही करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपलं जे toilet bathroom आहे तर ते नेहमी स्वच्छ ठेवायचं आहे. toilet bathroomच्याबद्दल असा नियम सांगितला जातो की त्याला अगदीच चकचकीत किंवा एकदम छान बनवण्याची गरज नाही. त्याच्या भिंती ज्या आहेत त्या सौम्य रंगाच्याच असाव्यात. एकदम साधं सिंपल असं toilet असावं किंवा toilet bathroom असावं, पण त्याच्यामध्ये खूप रंगरंगोटी, खूप छान असं सगळ्या गोष्टी एकदम छान करण्याची किंवा जसं आपण डेकोरेटिव्ह बोलतो, आपला हॉल जसा ज्या पद्धतीने आपण डेकोरेटिव्ह करतो तशा पद्धतीने toilet bathroom करण्याची गरज नाही. फक्त त्याच्यामध्ये ज्या वस्तू आपण ठेवत आहोत त्या व्यवस्थितरित्या ठेवाव्या. त्याच्यामध्ये स्वच्छता जी आहे ती आपल्याला काटेकोरपणे पाळायची आहे. पण अगदीच तिथे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या अगदी छानरित्या, जसं आपण हॉलमध्ये वेगवेगळे पोस्टर्स वगैरे लावतो किंवा वेगवे वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या डेकोरेट करून ठेवतो, तर तशा पद्धतीचं टॉयलेटसुद्धा नसावं. एकदम साधं परंतु स्वच्छ असं toilet असावं. मग त्याच्यासाठी लक्षात घ्या की खूप छान असे रंग दिलेले असे नसावेत की डार्क रंग वगैरे वापरलेले नसावेत, सौम्य रंग आपल्या toilet bathroom मध्ये असावेत. त्याचबरोबर त्याची स्वच्छता, वेळच्या वेळी स्वच्छता होणं फार गरजेचं आहे, नाहीतर आपला राहू जो आहे, राहू केतूचा वाईट परिणाम आपल्यावरती होतो आणि त्याच्यामुळे ती आपल्याला अशुभ फळे द्यायला सुरुवात करतात. त्याच्यामुळे घरातील गृहिणींचं एक महत्त्वाचं काम आहे की आपलं जेव्हा toilet bathroom वापरून होईल तर ते अगदी व्यवस्थितरित्या स्वच्छ करून घ्या. त्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे हल्लीच्या काळामध्ये बरेच जण मोबाईल जो आहे तो टॉयलेटमध्ये घेऊन जातात किंवा bathroom मध्ये घेऊन जातात, तर याच्यामुळे सुद्धा राहूचा वाईट प्रभाव आपल्यावरती होतो. आपल्या कुंडलीमध्ये राहू खराब होतो आणि या कारणामुळे आपल्याला दोष लागतात. आपण कोणतंही काम करायला गेलो तरी त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला आरोग्याच्या सम समस्यांबरोबरच आपलं जे toilet bathroom मध्ये जर तुम्ही मोबाईल घेऊन जात असाल तर आपला राहू जो आहे तो सुद्धा खराब होतो आणि त्याचे वाईट फळं जी आहे ते आपल्याला मिळायला सुरुवात होते. तर ही एक गोष्ट महत्त्वाची आहे जी आपण लक्षात ठेवायला हवी. त्याच्यानंतर पुढची गोष्ट जी आहे ती म्हणजे toilet bathroom मध्ये आपण जेव्हा केस वगैरे धुतो तर जे केस पडलेले असतात तर ते केस लगेचच उचलून घ्यायचे आहे. आपण आंघोळ जेव्हा करतो, आंघोळ झाल्यानंतर आपल्या पान बादलीमध्ये थोडंसं जे पाणी असतं तर ते शिल्लक ठेवू नका. जेव्हा आपण bathroom मध्ये आंघोळ करतो त्याच्यानंतर त्याच बादलीमध्ये थोडंसं एक्स्ट्रा पाणी घेऊन जास्त जास्तीचं पाणी जे आहे ते bathroom मध्ये टाका आणि ते लगेचच स्वच्छ होईल अशा पद्धतीची सोय जी आहे ती आपण करायला हवी. जे शॅम्पू आपण वापरतो किंवा शॅम्पूच्या जर पुड्या वगैरे तुम्ही वापरत असाल तर या गोष्टी ज्या आहेत, कंडिशनर वगैरे असेल तर या गोष्टी ज्या आहेत त्या फक्त बॉटल्सच्या स्वरूपात तुम्ही तिथे ठेवत असाल तर ठीक आहे, परंतु जे काही तुम्ही शॅम्पू केलेला असेल त्याच्या पुड्या वगैरे कचरा वगैरे तिथेच पडून द्यायचा, हे सुद्धा अत्यंत अयोग्य आहे. आपले जे केस धुतल्यानंतर केस गळतात तर ते सुद्धा bathroom मध्ये कधीही साचून ठेवू नका किंवा पाणी जिथून जातं तर तिथे जाऊन हे केस अडकलेले असतात. या चुकीमुळे सुद्धा आपल्याला खूप दोष लागतात, खूप निगेटिव्ह गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या लाईफमध्ये घडायला लागतात. त्याचबरोबर दिवसेंदिवस म्हणजे कपडे जे आहेत, आता सध्या बऱ्याच जणांकडे मशीन आहे तरीसुद्धा काही कपडे जे आहेत तर ओले कपडे जे आहेत ते खूप वेळ bathroomमध्ये ठेवू नये. म्हणजे आता सकाळचे जर तुम्ही कपडे धुवायला घेतलेत तर म्हणजे सकाळी जर तुम्ही आंघोळ केली तर दिवसभरामध्ये ते कपडे जे आहेत ते धुवूनच टाका, म्हणजे बारा एक वाजेपर्यंत. अगदीच तुम्ही दिवस दिवसभर दोन दोन दिवस आपल्या bathroomमध्ये ओले कपडे जे आहेत ते ठेवू नका, कारण त्याचा खराब वास येतो आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्या आरोग्यावरती तर परिणाम होतोच, परंतु आपले ग्रहसुद्धा दूषित होत असतात. त्याचबरोबर bathroomमध्ये निळ्या रंगाची बादली असावी. निळ्या रंगाची बादली असेल तर ती स्वच्छ पाण्याने भरलेली असावी. आपल्या घरातील कोणतीही व्यक्ती कुठेही काही काम करण्यासाठी गेली तर त्या कामामध्ये तिला यश यावं म्हणून आपल्या घरामधली जी bathroomमधली बादली आहे ती नेहमी स्वच्छ भरलेली असावी. लक्षात ठेवा, या गोष्टींची सवय लावून घ्या की पा पाण्या पाणी जेव्हा वापरून होतं आपलं त्याच्यानंतर आपण काय करतो की बादल्या वगैरे साफ करतो, टब वगैरे साफ करतो आणि पा उलटे करून ठेवत असतो. परंतु हे असं करायचं नाही. एक तरी बादली अशी असावी की ती आपल्या bathroomमध्ये भरलेली असावी. प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत जाईल. तर असे हे काही नियम आहेत की जे आपण आपल्या toilet bathroomमध्ये वापरले पाहिजेत. टॉयलेटमधून बाहेर निघताना किंवा bathroomमधून बाहेर निघताना नेहमी तो दरवाजा बंद ठेवा, कारण जास्त वेळ जर तुम्ही हा दरवाजा उघडा ठेवाल तर तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी जास्त होईल. तुम्ही जर कमोड वापरत असाल तर अशा वेळी त्याला झाकण येतं तर ते झाकण लावूनच ठेवा. जेव्हा तुम्हाला वापरायचं असेल तेव्हा तुम्ही ते वापरू शकता, पण बाकीच्या वेळेमध्ये ते उघडं केलं किंवा उघडं ठेवलं तरीसुद्धा निगेटिव्ह एनर्जी तुमच्या घरामध्ये जास्त पसरते. तर हे जे उपाय आहे ते नक्की करून बघा, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.